अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर लवकरच आता शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. आपण सगळेजण आपल्या परीने ह्या नवरात्राचे उत्सवाचे आपण सगळेजण सेवा करतो, पूजा अर्चा करतो आणि आपल्या परीने साजरा करीत असतो. तसेच या नऊ दिवसांमध्ये जसं की हे नवरात्राचे नऊ दिवस ते शुभ रंग कुठले, त्यामध्ये कुठल्या देवतेची पूजा केली जाते, त्यामध्ये त्या देवीला कुठला नैवेद्य, कुठली माळ, कोणता मंत्र, हे सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं देवी असते तिचा महत्त्व काय असं त्या सगळ्यांची माहिती ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर सगळ्यात पहिलं येतं तर ते आपण सगळेजण बघत आहोत की शारदीय नवरात्र हे नऊ दिवसांचं असतं, पण यंदा दोन हजार पंचवीसला शारदीय नवरात्र हे तब्बल दहा दिवसांचं असणार आहे. याचं कारण काय असणार आहे? तर याचं कारण असणार आहे की चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दिवशी या दोन्हीही तिथीला या दोन्हीही दिवशी एक तिथी डबल आलेली आहे. म्हणजे तृतीया ही चोवीस सप्टेंबरला पण आलेली आहे आणि पंचवीस सप्टेंबरला असल्यामुळे एक दिवस वाढव असणार आहे. असा दुर्मिळ योग असल्यामुळे हे चांगले संकेत आहेत. असं पण आपल्याला ह्या सगळ्या दिवसांमध्ये आपल्याला सेवा तर करायचीच आहे. जसं की नवरात्रामधल्या प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व असतं. तो प्रत्येक दिवस त्याचा रंग, त्याचं महत्त्व, त्याचबरोबर कोणत्या देवतेची पूजा असते, ती का केली जाते, कशासाठी असते, तो रंग कुठला असतो. बऱ्याच स्त्रिया फॅशन म्हणून त्या रंगाची कपडे परिधान करत असतात, पण खरं तर त्याचं आध्यात्मिक कारणसुद्धा वेगळं असतं. काही जण फॅशन म्हणून घालतात, तर काहींना आध्यात्मिकदृष्ट्या ते परिधान केलेलं पण खूप आवडत असतं. यामुळे आपण जाणून घेऊया याची माहिती नेमकं काय आहे की आपल्या सर्वांसाठी खूप चांगली असणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शैलपुत्री ह्या देवीच्या स्वरूपाचं पूजन केलं जातं. या दिवशीचा रंग आहे तो पांढरा. या दिवशीच्या पांढऱ्या रंगाचं महत्त्व म्हणजे तो स्वच्छतेचे आणि निरागसतेचे प्रतीक मानले जाते. तसंच हा रंग निर्मळतेचे आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून शैलपुत्री देवी ही ओळखली जाते. या दिवशी तुम्ही गाईच्या शुद्ध तूप किंवा शुद्ध तुपापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ तुम्ही देवीच्या चरणी अर्पण केला केल्यास आपल्याला चांगले आरोग्य लाभते, घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते आणि सर्व रोग दूर होतात. म्हणून ह्यासाठी गाईच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवा. पहिल्या दिवशींचे माळ आहे ती विड्याच्या पानांची माळ. ह्या दिवशी तुम्ही पिवळी फुलं, शेवंती किंवा सोनचाफ्यांची माळ इथे अर्पण करू शकता. आता ही माळ तुम्ही घटाला किंवा घट नसेल तर आपल्या घरात देवी स्वरूप मूर्ती असेल तर त्याला तुम्ही अर्पण केल्यास आपल्या घरात भरभराटी येत असते. ह्या देवीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. या देवी सर्वभूतेषु मात शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस हा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. ह्या दिवशी लाल रंग असणार आहे. तर ह्या दिवशी नवरात्रीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्वी आणि चारिणी म्हणजे आचरणात आणणारी, म्हणजे या देवीची आपल्याला ह्या दिवशी पूजा करायची असते. लाल रंग हा आवड, शुभ संकेत आणि तसेच रागाचे सुद्धा प्रतीक आहे. ह्या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून केलेला पदार्थ आपण देवीला अर्पण करू शकतो. हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. ह्या दिवशी दुसऱ्या माळेला पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची फुलांची माळ अर्पण केली जाते. त्यामुळे आपल्याला त्याग किंवा तप याची भावना उत्पन्न होत नाही. ह्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. ह्या दिवशी या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप केला जातो. नवरात्रीतला तिसरा दिवस हा चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि तसेच चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे तृतीया तिथी ही दोन्हीही दिवशी बुधवार आणि गुरुवार आल्यामुळे ह्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीच्या ह्या दुर्गा देवीच्या स्वरूपाची पूजा करायची आहे. या दिवशी निळा रंग आलेला आहे. नैवेद्य म्हणून तिच्या चरणी अर्पण करायचा आहे.
निळा रंग हा श्रद्धेचे प्रतीक मानला जातो, तसेच ऊर्जेचे सुद्धा प्रतीक मानला जातो.
चंद्रघंटा देवीला हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परमसुखाची प्राप्ती होते.
या दिवशी चंद्रघंटा देवीला आपल्याला दूध किंवा खीर किंवा दुधापासून तयार केलेला गोड पदार्थ.
तिसऱ्या माळेला निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. त्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. ह्या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेला आहे पिवळा रंग. या दिवशी म्हणजे प चोवीस पंच सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर बुधवार आणि गुरुवार दोन्हीही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे तुम्ही दोन्हीही दिवशी चंद्रघंटा देवीचीच पूजा करायची आहे. या दिवशी दूध आणि खीर किंवा दुधापासून बनवलेलेच पदार्थ, निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा आणि ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांड रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र जप करायचा आहे. हे नैवेद्य अर्पण करायचे आहे आणि पिवळा रंग हा या दिवशी परिधान करायचा आहे. चौथा दिवस म्हणजेच पंचवीस सप्टेंबरला आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा आहे. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर आपल्या सर्वांची शंका ही दूर झालेली आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी चतुर्थी तिथी असल्यामुळे देवी कुष्मांडा या दुर्गा देवीच्या स्वरूपाची पूजा केली जाते. ह्या दिवशी हिरवा रंग आलेला आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. ह्या दिवशी नैवेद्य म्हणून आपण गोड भजी, मालपुवा म्हणून देवीच्या चरणी अर्पण केला असता आपल्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णयाची क्षमता वाढत असते. चौथी माळ ह्या दिवशी केशरी, भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाईजुई फुलांची माळ ह्या दिवशी देवीला अर्पण केली असता यामुळे सिद्धी प्राप्ती होते आणि देवीमुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. ह्या दिवशीचा मंत्र आहे ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाये नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा सहावा दिवस हा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. ह्या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. ह्या दिवशीचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. ह्या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते. स्कंद मातेला ह्या दिवशी अकरा बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताये नमः. या देवी सर्वभूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी षष्ठी तिथी असल्यामुळे कात्यायनी देवीची ह्या दुर्गा देवीच्या पूजेची पूजा केली जाते. ह्या दिवशी केशरी रंग असणार आहे. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध म्हणून नैवेद्य अर्पण केला असता देवीला किंवा मधाला मधापासून बनवलेला कुठलाही पदार्थ अर्पण केल्यामुळे आपले आकर्षण शक्ती वाढत असते. ह्या दिवशी सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केल्याने अद्भुत शक्तींची प्राप्ती होते. कात्यायनी देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायन्यै नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. या दिवशी मोरपंखी रंग असणार आहे. या दिवशी दुर्गादेवीच्या कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी सप्तमी पू तिथी असणार आहे. या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे सर्व दुःखांचा नाश होतो.
सातव्या माळीला आपल्याला झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश तर होतो, पण आपले सर्व शत्रू शत्रूसुद्धा यांचा नाश होतो. या दिवशी ह्या देवीचा मंत्र आहे ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. ह्या दिवशी गुलाबी रंग असणार आहे. ह्या दिवशी महाअष्टमी असल्यामुळे महागौरीचे या दुर्गा देवीच्या रूपाचे पूजन केले जाते. गुलाबी रंग हा प्रेम, भावना आणि जिव्हाळ्याचे प्रतीक मानले जाते. आठव्या माळेला आपल्याला देवीला खोबरे, नारळ, खीर ह्या संबंधी नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांसंबंधी जे काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सगळ्या दूर होत असतात. आठव्या माळेला आपल्याला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. असं असं केल्यामुळे आपले दुःख संकट कमी होऊन आपल्या सुखामध्ये वाढ होत असते. या देवीसाठी जो मंत्र आहे तो या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौर्य नमः. नवरात्रीचा दिवस दहावा, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. ह्या दिवशी जांभळा रंग असून महानवमी तिथी असून ह्या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. तसेच जांभळा रंग हा ध्येय, महत्त्वाकांक्षा याचे प्रतीक मानले जाते. ह्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. यामुळे मृत्यूचे भय किंवा मृत्यूची भीती नाहीशी होते आणि अनुचित घटनांना आळा बसतो. ह्या दिवशी देवीला लिंबूंची माळ अर्पण करायची आहे किंवा ह्या दिवशी देवीच्या टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे. ह्या देवीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम सिद्धिदात्रे नमः. शारदीय नवरात्राची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त म्हणजे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.